नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. प्रभाग क्रमांक 5मधील भाजपचे अधिकृत उमेदवार सुभाष डेनकर यांच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी डेनकर कॉलनी, कालेकर मळा, बापदेव मंदिर येथे नारळ फोडून सांगता करण्यात आली. यावेळी सुभाष डेनकर या आपल्या हक्काच्या माणसाला निवडून देण्याचे आवाहन यावेळी सर्व उपस्थितांकडून करण्यात आले. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
आपल्या दोन प्रभागातले उमेदवार, प्रभाग क्रमांक 10चे सुभाषभाऊ डेनकर व प्रभाग क्रमांक 5चे प्रभाग क्रमांक 5चे सुभाषभाऊ डेनकर, प्रभाग क्रमांकाचे 5चे उमेदवार सुभाषभाऊ डेनकर व अश्विनीताई नंदकुमार जाधव 10, प्रभाग क्रमांक 10 या दोन उमेदवारांची निवडणूक राहिलेली आहे. आपण आज उद्या सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 ह्या टायमामध्ये नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त मतदानाने त्यांचा विजय करावा व आपल्याला ह्या ठिकाणी शिवसेना व भाजप, शिवसेनेचा पूर्णपणे पाठिंबा आपल्याला या ठिकाणी त्यांनी घोषित केला आहे व शिवसेना आणि भाजप एकत्र आपण मित्रपक्ष निवडणूक सुभाष भाऊंना या ठिकाणी आपण विजय करणार आहोत व अश्विनीताईंना यांनाही विजय करणार आहोत. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी जोर लावून उद्या सर्व जास्तीत जास्त उमेदवाराला वोटिंग कसं होईल याच्यावर सगळ्यांनी लक्ष द्यायचे आणि कमळ हे येणारच आहे आणि कमळाचा विजय होणारच आहे.
सर्वांना एक विनंती आहे की त्या दिवशी आपल्या चित्राताई वाघ आल्या होत्या या ठिकाणी आणि त्यांनी एक प्रत्युत्तर या ठिकाणी केलं होतं की मटण खावा कोणाचेही, मटण खा कोणाचे पण बटन दाबा कमळाचे, असं त्यांनी आवाहन केलं होतं. तर सुभाष भाऊंसाठी कमळाचं बटन आपलं लक्षात ठेवायचं सगळ्यांनी आणि 1 नंबरचं बटन हे लक्षात ठेवा. सगळ्यात सुरुवातीला 1 नंबरचं बटन हे कमळाचं, तिथं सुभाष भाऊ डेनकर लिहिलेलं आहे, त्याच्यावर बटन दाबायचं आहे आणि सुभाष भाऊंना प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी करून आणायचं आपल्याला.
बाप देवाच्या नावाने.
मी दत्तगुरु.
चरणी प्रार्थना करतो की आमचे परममित्र सुभाष भाऊ डेनकर हे नेहमी लहानांपासून थोरांपर्यंत नेहमी सहकार्य करत असतात. ज्यावेळेस मी भारतीय विद्यार्थी सेनेचा तालुका प्रमुख असताना आम्हाला बॉडी शोला थोडी अडचण निर्माण झाली, त्यावेळेस आमचे माजी शहर प्रमुख सुमंत भाऊ डेनकर तसेच त्यांचे चिरंजीव संदीप डेनकर आणि सुभाष भाऊ डेनकर यांनी आम्हाला खूप मोलाचं सहकार्य त्यावेळेस पण केलं आणि नेहमी करत राहतात. कधी कधी त्यांच्याकडे जावा नाही हा शब्द त्यांच्यापाशी आहेच नाही. आणि कधी त्यांना हॉटेलला भेटायला जावा, कधी तुम्ही त्यांच्या ऑफिसला भेटायला जावा, त्यांचे जे स्टाफ असतील किंवा त्यांच्या ऑफिसमधील मुलं असतील ते सुद्धा सांगतात सुभाष भाऊ ऑफिसमध्ये आहेत. त्यामुळे सुभाष भाऊ हे सर्वसामान्य तळागाळातील एक कार्यकर्ता आहेत. म्हणून मी सर्वांना एक कळकळीची विनंती करतो. तसेच मावळ तालुका असंघटित कामगार संघाच्या वतीने व आमचे परममित्र माजी नगराध्यक्ष अमित भाऊ गवळी यांच्या वतीने व गिरीश भाऊ कांबळे यांच्या वतीने मी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो व उद्या होणाऱ्या निवडणुकीत कमळाचं एक नंबरचं बटन दाबून सुभाष भाऊ डेनकर यांना भरघोस मतांनी विजय करावा अशी मी सर्वांना ग्वाही देतो. सुभाष भाऊ डेनकर आगे बढ़ो! बच्चा बच्चा जानता है.
कोण म्हणता येणार नाही? अरे कोण म्हणता येणार नाही? शिवाय राहणार नाही. वाटीत चिवडा कमळाला निवडा. वाटीत चिवडा कमळाला निवडा. सुभाष भाऊ आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं.
सीबीसी ताई तत्पर, लोकसंपर्क आणि संवाद, महिला आणि युवकांसाठी उपक्रम, नागरिक सुविधा आणि पायाभूत विकास, ज्येष्ठ नागरिकांसाठी उपक्रम, सुरक्षितता आणि डिजिटल प्रगती, आपले एकमत आपल्या प्रभागाचे उज्ज्वल भविष्य. अनुक्रमांक 1 डेनकर सुभाष सुमन, प्रभाग क्रमांक 5 ब यांना कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लोणावळा प्रभाग क्रमांक 5 ब सज्ज आहे 20 डिसेंबरच्या मतदानासाठी.
ते मला वाटतं
हा, त्यांना पण
ते पुढे गेलेत.
चले राजू.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.